ते आम्ही सुद्धा आम्हाला सुद्धा जरा वेगळं वाटतंय आज. ते सगळ्यांनी खेळाचा आनंद घ्या, सर्वांनी मनापासून खेळा. माझा संघ विजयी झाला पाहिजे बरं का, ते पण मी इथून सांगते तुम्हाला. आणि खरंच सर्वांनी मनापासून खेळा आणि खरंच हार जीतपेक्षाही प्रत्येकाने आपलं जर प्रामाणिकपणे आणि चांगलं काम केलं आणि मनापासून खेळला तर बहुतेक यश प्रत्येकाला मिळेल. तेव्हा.
प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी आगमन झालंय. आपण थ्री क्लॅप वाजवून त्यांचं स्वागत करूया.
आपले राष्ट्र सर्वश्रेष्ठ हे म्हणत असताना आपण चांगले विद्यार्थी घडवतो.
बाल शिक्षण मंडळाचे सर्वप्रथम मी सर्व शाखांच्या वतीने आभार मानते की आम्हाला त्यांनी ही संधी उपलब्ध करून दिलेली.
युद्ध नहीं जिनके जीवन में वे भी बहुत अभागे होंगे, या तो प्रण को तोड़ा होगा या फिर रण से भागे होंगे.
धन्यवाद सर. आभार.
बैरागी सर त्या ठिकाणी गेलेले होते आणि चांगला आनंद त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. महत्वाची विकेट लागेल ती पद्मरसिक स्ट्रायकर्सला. हो, पुन्हा एकदा चकले, जोरदार अपील झाले या ठिकाणी चॉकलेट हिरो बाळासाहेब जाधव सर.